नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, रामकृष्ण हरी. आपला दिवस आनंदी जावो. खरं सांगू का, गरज पडणार काठीची, लागता चाहुल साठीची. गरज पडणार काठीची, लागता चाहुल साठीची, उजळणी करील आयुष्या तुझ्या या वाटा घाटीची. बिचाऱ्या वेदनेलाही सदा बेधुंद भासलो मी, बिचाऱ्या वेदनेलाही सदा बेधुंद भासलो मी. शपथ होती न रडण्याची, उभा हा जन्म हासलो मी. शपथ होती न रडण्याची, उभा हा जन्म हासलो मी. उतार वयात जर्जर झालेलं शरीर कमरेतून वाकतं तेव्हा आयुष्य चेहऱ्यावर सुरकुत्यांचं सुंदर नक्षी काम करतं, डोक्यावर केसांचं पांढरं शुभ्र आभाळ निर्माण करतं आणि या बदलणाऱ्या ऋतूंची दृष्ट लागू नये म्हणून काळवंडलेल्या डोळ्यामध्ये मोतीबिंदूचा एक तीट लावतं. तेव्हा अस्पष्ट दिसणाऱ्या डोळ्यांना खरं तर सगळं काही स्पष्ट दिसत असतं. अस्पष्ट दिसणाऱ्या डोळ्यांना खरं तर सगळं काही स्पष्ट दिसत असतं. खरं आहे ना? रामकृष्ण हरी.